बजाज पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीस प्रोलॉग स्पर्धेने दाखवून दिली भव्यतेची चुणूक. मंगळवारपासून सुरू होणाऱ्या स्पर्धेत पस्तीस देशांतील अठ्ठावीस संघांमध्ये विजेतेपदासाठी चुरस. बजाज पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीस या आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धेअंतर्गत आजच्या प्रोलॉग रेसने आयोजनातील भव्यता आणि जागतिक स्तरावरील दर्जा अधोरेखित केलाय. जगभरातील पस्तीस देशांतील अठ्ठावीस नामवंत संघांचे एकशे चौसष्ट आंतरराष्ट्रीय सायकलपटू या स्पर्धेत सहभागी होत असून सह्याद्रीच्या घाट रस्त्यांवरनं सुमारे चारशे सदतीस किलोमीटरचा आव्हानात्मक प्रवास करत विजेतेपदासाठी प्रयत्न करणार आहेत. स्पर्धेचा उत्साह उत्साहवर्धक पूर्वरंग असलेली साडेसात किलोमीटरची प्रोलॉग टाइम ट्रायल या रेसला दुपारी दीड वाजताच्या सुमारास सुरुवात झाली. शहरातील नामदार गोपाळकृष्ण गोखले चौक येथे पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पहिल्या स्पर्धकाला हिरवा झेंडा दाखवत अधिकृत सुरुवात केली. यावेळी पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, राज्य क्रीडा व युवक कल्याण आयुक्त श्रीमती शीतल तेली उगले, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्यासह मान्यवर अधिकारी उपस्थित होते. या प्रोलॉग रेसमध्ये स्पर्धकांनी वैयक्तिक स्वरूपात एका मागोमाग एक मिनिटाच्या अंतराने सुरुवात केली. ही मास स्टार्ट रेस नसून प्रत्येक सायकलपटूची वैयक्तिक वेळ निर्णायक ठरणार आहे. पुणेकर नागरिकांनी शहरातील मध्यवर्ती रस्त्यांवरनं जाणाऱ्या सायकलपटूंचे उत्साहात स्वागत केले. स्पर्धेच्या पुढील टप्प्यांमध्ये आशिया खंडातील अठ्याहत्तर, युरोपमधील एकोणसत्तर तर ओशनिया, अमेरिका आणि आफ्रिका खंडातील सायकलपटू सहभागी सहभाग होत आहे. भारताचा इंडियन डेव्हलपमेंट संघही या प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभागी झाला असून देशांतर्गत सायकलिंगसाठी ही स्पर्धा मैलाचा दगड ठरणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीने स्पर्धा मार्गावर सुमारे एक हजार पाचशे पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त होता. यामध्ये स्थानिक पोलीस, गुन्हे शाखा, विशेष शाखा, बॉम्बनाशक पथक तसेच शीघ्र कृती दलाचा समावेश होता. वाहतूक व्यवस्थापनासाठी स्वतंत्र नियोजन करण्यात आले. आपत्कालीन वैद्यकीय सेवा, रुग्णवाहिका आणि तांत्रिक सहाय्य पथकेही सज्ज ठेवण्यात आली होती. मंगळवार दिनांक वीस जानेवारी ते तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत पार पडणारी बजाज पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीस ही स्पर्धा पुणे व परिसराच्या क्रीडा, पर्यटन आणि जागतिक ओळखीला नवे परिणाम देणारी ठरणार आहे. आजचा प्रोलॉग हा या भव्य आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धेचा केवळ पूर्वरंग असून पुढील दिवसात सह्याद्रीच्या घाट रस्त्यांवर रंगणारी चुरस अधिक उत्कंठावर्धक ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.